हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत करत आहे. दीदीची परीक्षा छत्रपती शिवाजी कॉलेजमध्ये असल्यामुळे आम्ही छत्रपती शिवाजी कॉलेजमध्ये आलेलो आहोत. दीदीचा पेपर बारा ते दोन या वेळेत होता. आम्ही बारा वाजायच्या आधी पाच दहा मिनटापूर्वी पोचलेलो. आम्हाला तसा घरातून निघायला वेळच झालेला. तिथे गेल्या गेल्या मी पहिल्यांदा तिचा सीट नंबर चेक केला, कोणता विभाग आहे तो चेक केल्यानंतर तिला पहिल्यांदा तिच्या परीक्षा हॉलमध्ये सोडून आलो. कॉलेज मोठं असल्यामुळे पालकवर्गांना तिथे बसण्याची सोय होती. त्या ठिकाणी आम्ही बसलेलो होतो. दोन विद्यार्थी सेंद्रिय ऊसाचा रस घेऊन ते आमच्यापाशी आले तेव्हा आम्हाला कळलं की रसवंतीगृह आहे ते चालू आहे.
कॅन्टीन आणि विवा
रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केलेली कमवा व शिका ही योजना साताऱ्यामध्ये छ्त्रपती शिवाजी कॉलेज सातारामध्ये पाहायला मिळते.
मोठं आहे कॉलेज.
कमवा व शिका या योजनामार्फत रसवंती गृहाचा सेंद्रिय ऊसाचा शुद्ध व ताजा रस या ठिकाणी आपल्याला मिळतो.
रस काढताना हो कमवा शिका मधला आहे ना, मग अशी तू होतास ना द्यायला. कितवीला आहे तुम्ही?
बारावी अकरावी एम एस सेकंड.
होय. तू कितवीला आहे? तू कितवीला आहे? अकरावीला आहे. बघू रस छान आहे, बघितला मी मावशी पण.
आम्ही या ठिकाणी ऊसाचा रसही पिला आणि रसाची बाटलीही भरून घेतली. कमवा आणि शिका ही योजना अशी आहे की या योजनेतून गरीब व गरजू मुलांना जीवन जगण्याचा आणि आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी करण्यासाठी संधी देण्याचा मार्ग आहे.
सातारा लोकनेतेरामशेठ ठाकूरभवन. इकडे काय शिवाजी ग्रंथालय. असं या साईडला सगळं.
कमवा आणि शिका या योजनेमधून जो विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतोय तो विद्यार्थी आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या ना कोणत्या मार्गामध्ये यशस्वी होत असतो.
या साईडला काय आहे रे?
रस्ता आहे.
आयुष्य जगत असताना ज्या ज्या अडचणींना सामोरे जावे लागते ती सर्व छोटी मोठी कामे विद्यार्थ्यांना कमवा शिका या योजनेमध्ये शिकवली जातात. कमवा आणि शिका यामार्फत मुलांना ज्यांना खरंच शिक्षणाची आवड आहे त्यांनी खरंच या ठिकाणी यावे. खूप काही मुलांना शिकायला भेटते. कमवा आणि शिका या योजनेतून शिक्षण घेऊन खूप असे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात कामगिरी करत आहेत आणि यापुढेही विद्यार्थ्यांनी कमवा आणि शिका या योजनेमार्फत आपले शिक्षण आणि आपले जीवन यशस्वी करावं हीच सदिच्छा.
धोंडीराम पाटील उर्फ दादासाहेब भोसले. दोन्ही पण पाय जुळव की वरती घे की. त्यांना म्हणलं तर त्या उठल्या नाही तर त्या बसल्या त्या अजून. तिला आजाळूच आहे, तिला असतीच.
म्हणजे जाणे का
बघ जरा हात टच कर नुसतं.
थांबवतोय ना बघ, थांबवलं पण नाही लास्ट सारखं बघ.
हम्म. तिला असतं सगळं. असू दे, नको हातला, चल.
मम्मीला म्हणलं काढा त्याला.
आणि तिकडे शेंद्रात टाका. आता शेंद्रात जाते तर सुखाने जाते, कारण की तो कोण बघणार नाही, करणार नाही.
कॅन्टीन आणि युवक कल्याण छ्त्रपती शिवाजी कॉलेज सातारा दाखवले.
त्यांना वॉशरूम जायचं आपल्याला.
कुठे आहे?
अधीने ऊसाचा रस घेण्यासाठी बाटलीमधील पाणी आहे ते सर्व पिऊन टाकले आणि आता टॉयलेटला जाण्यासाठी टॉयलेट शोधत आहे.
हा, इकडे आले की रयत. ही बँक आहे, रयत सेवक cooperative bank limited, Chhatrapati Shivaji college Satara. कॉलेजचा माहिती नाही, आपण मग अशी फिरलो वेड्यागत, पुढे येत राहिलो. छ्त्रपती शिवाजी कॉलेज सातारा,
किती वाजले?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दीदीला
लोकनेते रामशेठ ठाकूरभवन.
आपल्याला माहित नव्हतं ना कुठनं कुठं जाय.
आधी ये इकडं, वरती चढू नको. Training centre, beauty and wellness training centre.
हे सगळं होतं का इथं? असलं काम करतात. कुठं बसणार आहे?
लागला तर तोंडावरती चुकून. अरे फोटो काढायचा बाळा. हो, फुलं किती छान आहे ती.
तिथं जायचं ना खाली कसलं
नाही नाही, इथून नाही जायचं आपल्याला, मागं जायचं. चल,
मग चल नाही मागं जायचं थोडं त्यापेक्षा बांधलं. हा, फुलं किती भारी. हे सगळी बाहेर आल्या इथले क्लास नाही शिकणार.
फुलं छान आहेत म्हणून.
चल ना, दीदी नाही.
कसा गेला पेपर? <laughs> चला चला चला, घरी चला.
ठीक आहे, ठीक आहे, ती गेली.
हो, वेगवेगळी सगळ्या सगळ्या शाळेतल्या मुलांची ग असणार इथंच ना.
दीदीचा पेपर सुटल्यानंतर आम्ही आता घरी माघारी निघालेलो आहोत. अधिराजला आईस्क्रीम खायचं होतं, मग आम्ही आता घरी येता येता आईस्क्रीम खात बसलेलो आहोत.
तर तुम्हाला हा आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.